लाइफ में जीतने के लिए चाहिए प्रैक्टिस, मेहनत और एक सही प्लेटफॉर्म। ऑनलाइन लाइफ में जीतने के लिए।
हॅलो, नमस्कार सगळ्यांना. मोनटाईज झालं का संकेत? संकेत नाही, सूरज दातीलकर तुमचा. जितू शेठ काय बोलताय? कॉपीराईट आल्यानंतर सगळं डिलीट करून टाक आणि सगळ्यांना अगोदर संकेतच्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लाईक पण कर. तर अखंड महाराष्ट्राचा कालीज समोर आहे चतुर्थ हिंद केसरी मोठा सोन्या, स्पीडचा बादशाह. सूरज भाऊ नमस्कार. अनिकेत सावंत शेठ नमस्कार नमस्कार. मी आलोच तो लाईव्ह, पण माझा व्लॉग एडिटिंग पण नाही झाला. जो काल गेलतो ना, एडिट नाही झाला. संकेत शेठ येते, थोडंसं काम आहे. अरे बाबा <laughs> सुरेश शेठ काय बोलता? अरे मग इथंच होतो, इथंच होतो मगाशी. नमस्कार नमस्कार. सर्व सोन्याप्रेमींनी सगळ्यांनी लाईक करा, म्हणजे आणखी सोन्याप्रेमींपर्यंत आपली ही व्हिडिओ किंवा लाईव्ह बोलू शकता ती पोहोचेल. सोन्याला आताच खायला टाकलेला. नमस्कार नमस्कार. बटन दादा नेला इथं काय बोलता, नाशिकला गेला, नाशिकला गेला बटन. कॅमेरा क्वालिटी वाढव. I think ना इथं नेटवर्क कमी आहे ना, त्याच्या मुला कॅमेऱ्याची क्वालिटी ना भाई. थोडे दिवसानंतर संकेत शेठचा नवीन फोन म्हणजे आयफोनच, आयफोन 16 17 कुठला तरी नवीन येईल ना, तोच जेल संकेत 100%. दत्तात्रय भाऊ नमस्कार. दादा कुठे आहे? दादा घरी आहेत. जयेश दादा येतो मग गोट्यावर ये ना संकेत आपला जितू ये लवकर. संकेत पण आहे इथंच, ये लवकर. बाकी पायाला त्रास आहे आणखी सोन्याच्या. सोन्या सोन्या बघले, सोन्या बोलले बोलले बघ, नजर बघा वाघाची कशी.
सोन्या ये, सोन्या ये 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 बघ कसा आला बघ. सोन्या मुंबईला ठेवा. हां, मला तर वाटतं यावर्षी मुंबईलाच असेल. आता संकेत येईल थोड्या वेळानंतर, मग आपण संकेतला विचारू. मला तरी वाटतं मुंबईलाच असेल. दादा मुलाखत घेणं जयेश दादांची. चालेल नक्कीच. आता आलं ना तर लगेच घेऊन टाकू. आणि आपली पैदाशीसाठी आणलेली गाय आहे, खिल्लारच आहे. बघ कशी एकदम भारी दिसतं, बकासूर सारखी. बघल्यावर बकासूरची आठवण येते. राहू दे, आम्हाला समोर बकासूर सारखा नंदी पण दिसतं आणि इकडं कालीच पण. पराग शेठ नमस्कार. पराग भाई काय बोलताय, बरं आहेस ना? हो, दादाची मुलाखत घेऊ. हाक मारल्या बघ. हा ना, 100% कसं भारी बघतो. सोन्या ये ये सोन्या, नजर बघा लगे कशी एकदम रागान. ये सोन्या सोन्या करू बघ कसला राग बघ. वाक सोन्या मुंबईचा किंग आणि महाराष्ट्र किंग बकासूर 100% बकासूर आणि सोन्या कसं एकदम भारी पळाले ना. हिंदी केसरी जोडी आपली बकासूर आणि सोन्या. केव्हा येणार आहे? आत्ता का? आता माहीत ना, आता आलं तर आता घेऊ. जय दादा, जय दादा आता आले ना तर लगेच मुलाखत घेऊ. एकीकडे तुम्हाला लाईव्ह पण दाखवीन आणि दुसरीकडे मी घेईन. कट्टर फॅन सोन्या 50-50 100% भाई. पराग शेठ माहीत आहे तू प्रॉपर एकदम पक्का पक्का कट्टर, म्हणजे बोलता ना कट्टर सोन्याप्रेमी आहे 100%. लवकरच 30K 100% होतील भाई. 30K म्हणजे खूप कमी वेळामध्ये भाई. याच्यानं आपण काय काय टाकलं गाईला?
कोंडा आणि पीठ आहे.
ओके, कोंडा आहे, पीठ आहे, सगळंच आहे ना का. मग गाईची सोय केली जाते, कारण का आपला लवकरच सोन्याची पैदास लवकरच आपल्याला बघायला भेटणार आहे. काय एक्सायटेड आहात का तो नाही तुम्ही सगळी? हां मित्रांनो, जे कोणी बघतायत ना फटाफट लाईक करा, म्हणजे आणखी सोन्याप्रेमींपर्यंत आपली ही व्हिडिओ पोहोचेल किंवा लाईव्ह पोहोचेल. सगळे लाईक करा फटाफट. बघा ना किती भारी दिसतंय. सूर्यबाबू मी कोकणातला आहे, पण हल्ली लग्न सोन्या 50-50चं गाणं वाजतोय, नाद खुला आहे ना, मजा येते ना ग बाई. कोणतं पण गाणे असो. या समोरच्या साईडने जितू शेटची रॉयल एंट्री झाली. व्हिडिओ क्वालिटी बरोबर नाही भाऊ. हां ठीक आहे, आता थोड्याच दिवसानंतर लवकर तुम्हाला एकदम भारी फोन संकेतसाठी बघायला भेटेल. संकेत घेणार आहे, नवीन फोन घेणार आहे. संकेत शेट काम करताय. 50-50 किंग. ओके, ये साईडला मच्छिंद्र भाऊ आहेत, मच्छिंद्र भाऊ. हां रात्री आलो. हां मच्छिंद्र भाऊंशी पण बोलू.
राहू दे भाई, कोणतरी बोलला कोण आहे मागे. समोरच आहे मच्छिंद्र दादा. मच्छिंद्र दादाची मुलाखत घेऊ. दादा नमस्कार, नाव सांगा ना आपलं.
नमस्कार. माझं नाव मच्छिंद्र वायले आहे, पण तसं आपल्या चॅनलचं नाव MMM वायले असं आहे. आणि सर्वांचा प्रेम सोन्या फॅन क्लब, जसं मथुर फॅन क्लब, सर्वांचा प्रेम आहे आपल्या. आणि बाकी मुंबईचे जे पण गाडा मालक आहेत सर्वांचा प्रेम आहे आपल्यावर.
100%. कारण की आपण बघतो म्हणजे कोणताही नंदी आपण आपल्यासाठी सारखाच असतो. काय बोलतो याच्याबद्दल?
बरोबर आहे ना, कारण हे आपण जे नंदी दाखवतो हे कुठं ना कुठं सर्वांना आवडतात.
बरोबर,
आणि त्याच्याने एक त्यांच्यामुळं आपली पण ओळख निर्माण होतं.
100%. आज या नंदींची मुलं आपल्याला देखील लोक विचारायला लागलेत, आपल्यावरती पण लोकांचं प्रेम आहे. प्रत्येक नंदीला दाखवतो मुलं. काय बोलतेस?
खरोखर मित्रांनो, आज मी पण गेले म्हणजे 4 महिन्यापासून नव्हतो आलो, तर भरपूर दिवसानंतर आता गाय पण आले, चला बरं एक चक्कर मारून येऊ. आणि इथं बाजूला एक तर या पण झाले, त्याच्यामुळे बरं एक चक्कर मारून येऊ. सोन्याला बघून भारी वाटला. सोबत गाय पण आहे, गायला पण पहिल्यांदाच बघितली. सूरजच्या चॅनलवर 2-3 वेळा लाईव्ह आला सूरज, एक वेळा लाईव्ह आला, संकेत तर दररोज येतो. पण चांगलं आहे सोन्या आणि गाय बघूया, लवकरच चांगली पैदाईस बघायला भेटेल आपल्याला.
ओके, <laughs> नक्कीच धन्यवाद देतो तुला, दोन शब्द बोलला. पण कॉल येतो मित्रांनो, म्हणून आपण मच्छिंद्र दादांशी थोड्या वेळानंतर बोलणार आहे. संकेत, ए संकेतला सांग सँडविचवाला फोन करतोय. मित्रांनो आमची सोय चालली इकडं, सँडविचवाला ना कॉल करते नुसता. नवीन खरेदीचा काय झाला बघूया आता. जय दादांवरती आहे. दादा छोटा सोन्या कुठे आहे? छोटा सोन्या घाटावरती आहे. आम्ही पण वाट बघतोय छोट्या सोन्याची. छोटा सोन्या यायला पाहिजे, मजा येईल. ए संकेत आला, सँडविचवाला कॉल करतोय. सोन्या मित्रांनो बटन ना, बटन आहे, बटनवरती नेलंय. कुठं? नाशिकला नेलंय, नाशिकला. तू कधी आला घाटावरून? रात्री 2 वाजता आलो मी. व्हिडिओ क्वालिटी बरोबर नाही. भेटेल भाई लवकर, चांगली क्वालिटी भेटेल. भाऊ मुलाखत घे ना, लवकरच लवकरच मुलाखत घेऊ. आता सोन्याला खायचा टाईम झाले सोन्याचा, त्याच्यासाठी डाल बोलतात अजून ते सगळे मिक्स खाणं वगैरे असतं ना, ते सगळं दिलं जातं सोन्याला. बघा कसा एकदम भारी दिसतंय ना का. जाऊन ना जाऊन हे सोन्या ये. तसं तो नाही ना बोललो मला कधी. सोन्या नवीन खरेदीचा काय झाला? बैलगाडा प्रेमी ऑफिशियल भाई लवकरच दिसू पण शकते. मी पण वाट बघतोय, पण बघू आता जयेशदा या सीझनला घेतात का जेव्हा दिवाळीला आणतील, कारण का जास्तीत जास्त खरेदी ना दादांच्या दिवाळीलाच असतात. बघा बरेच बरेच वेळा आपण बघितलं असेल, जॉन्ट्या असेल, बावरे असेल, सगळे आपल्याला दिवाळीच्या टायमाला दिसतात. चेतन लोखंडे मुलाखत घे ना भाऊ लवकर. हो नक्की नक्कीच नक्कीच, जयेश दादा आला ना तर लगेच मुलाखत घेऊ आपण.
सोन्या कधी पळेल आता? प्रतीक शेठ, सोन्या मला तरी वाटतं नाही पळणार, कारण का पायाला जाम त्रास आहे, गाठ पण त्रास देतं आणि दुसऱ्या पायाला आहे आपली काय बोलतात, चमक आहे, चमक. आणखी हॅलो, एक मिनिट म्यूट करता. हॅलो मित्रांनो, आवाज येते का? आवाज येतो? ए संख्या आहेत, तुला कॉल येतात नुसतं. जय दादा अड्ड्यात का दिसत नाही? आपलं नंदी घाटावर आहेत ना, त्याच्यामुळे जयदादा अड्ड्यात येतात पण कमी असतात. नाहीतर जयदादा नेहमी रुबाबात एकदम आपला सुतावर बघायला भेटन. कधी येऊन जयदादाची भेट घ्यायची असेल ना तर सुतावर जायचा, सुतावर थांबलेलेच असतात जयदादा, तिथनंच शर्ती बघतात. खरेदी पावसाळ्यात करतात ते. हां पावसाळ्यात करतात पण आणताना दिवाळीच्या आसपासच. दादा तुम्ही मुलाखत केव्हा घेणार? जय दादा जसं आत्ता जरी आले ना, जय दादा लाईव्ह बघत असाल तर या लवकर, मुलाखत घ्यायची आपल्याला. नाही येतो तोच कधीपासून कॉल करताय. संकेत तुला विचारतात, संकेत भाईची रॉयल एंट्री झाली. संकेत घरचेसाठी बोलतो वेगळं सांगल्यान. कोरेगावला आले होते. ओके जयेश दादा का?
जरा इंस्टाग्राम ओपन कर.
शपथ काय झालं, हे व्हिडिओ पडत होती वाटतं कुठले तरी.
अरे आता 11च मिनिटं झालं काय?
ए जे ना संकेत भाई हो इथं आहे.
थांब ना, चालू ठेव ना.
जयेश शेठ टॉपची खरेदी करा. हा लवकरच. हा बावऱ्या होता ना कराडला. हे कराडला नव्हतं बावऱ्या, नव्हतं तेच मी बघितल्या भाई, मी बघत होतो. राहुल गोरे दादा आहेत ना, त्याला पण कॉल केलता का बोला आहे का जोकर, तरी पण जोकर पण नव्हता. बघत होतो. मला अजून आपला छोटा सोन्या पण नाही दिसला. सोन्याची पैदास कोणती, सोन्याची पैदास कोणती, दोघांचे नाव सांगा. सँडविच कुठपर्यंत आले, ऑर्डर दिली, किती किती वेळ झाला लवकर. हां तेच ना, सँडविचवाला कधीपासून कॉल करत होता बाई, त्याचा कॉलच नाही रिसीव्ह केला. भावा कसा आहे सोन्या? सोन्या सोन्या आता ठीकठाक आहे. सोन्या ओके ओके आहे, म्हणजे पायाचा त्रास आहे तो होतच. सांगा बाबा. ये बघ सँडविचवाला कॉल करते.
नाही होणार. मी बघतो.